आपल्याला आज जी बोलण्याची मोकळीक आहे, शिकण्याचा अधिकार आहे, न्याय मागण्याची ताकद आहे, ती आपल्याला कोणी दिली? भारताच्या संविधानाने. संविधान म्हणजे फक्त पुस्तक नाही, ते आपल्या देशाचा आधारस्तंभ आहे, आपल्या अधिकारांचं संरक्षण कवच आहे आणि आपल्याला शक्ती देणारा सर्वोच्च कायदा आहे. जगातील सर्वात मोठं आणि अत्यंत मानवी मूल्यांनी भरलेलं संविधान भारताचंच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका प्रदीर्घ काळ विचारपूर्वक काम करून हे संविधान तयार केले. जगातील कोणत्याही देशाने समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्य ही मूल्ये इतक्या खोलवर आपल्या संविधानात विणलेली नाहीत. संविधान आपल्याला काय देते? समानतेचा अधिकार. भारतामध्ये जात, धर्म, भाषा, लिंग कुणीही कुणापेक्षा लहान किंवा मोठं नाही. स्वातंत्र्याचा अधिकार. आपण बोलू शकतो, लिहू शकतो, आपले विचार मांडू शकतो. कोणीही आपला आवाज दाबू शकत नाही. शिक्षणाचा अधिकार. प्रत्येक मुलाला मोफत, सक्तीचं आणि दर्जेदार शिक्षण मिळणं हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. स्त्रियांचे अधिकार. समान वेतन, सुरक्षा, सन्मान, समानता व भेदभावविरहित वागणूक, संपत्तीवरील हक्क हे सगळे आपल्याला संविधानामुळेच मिळाले. न्याय हक्क. जेव्हा कोणी तुमच्यावर अन्याय करतो तेव्हा तुम्ही बोलू शकता, लढू शकता, न्याय मिळवू शकता. ही ताकद संविधानाने दिलेली आहे. हे आणि असे कित्येक अधिकार आपल्याला संविधानाने दिले. संविधान वाचणं का गरजेचं? आज बहुतेक लोक आपल्याला तासनतास मोबाईलवर स्क्रोल करताना दिसतात, पण एकदाही संविधान उघडून पाहत नाहीत. परिणाम, आपलेच हक्क आपल्याला माहीत नाहीत. कोणीही फसवू शकतो, घाबरवू शकतो, चुकीचं सांगू शकतो. संविधान कळलं की तुमचा आवाज कोणीही दाबू शकत नाही आणि तुमच्यावर अन्याय करणं तर शक्यच नाही. संविधान वाचणं म्हणजे स्वतःला मजबूत करणं, कारण हे आपलं रक्षण करणारं सर्वात मोठं शस्त्र आहे. संविधान तुमचं शस्त्र आहे ते ओळखा. संविधान तुमचं कवच आहे ते समजा. जर तुम्हाला तुमचं आयुष्य सुंदर, सुरक्षित आणि सन्मानाने जगायचे असेल तर संविधान वाचलं पाहिजे, जगलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक प्रकाश दिला, त्याचं नाव आहे भारतीय संविधान. प्रश्न एवढाच आहे, आपण हा प्रकाश हातात घेणार आहोत का, की अंधारातच जगणार?